गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शिवसेना युवासेनेच्या विजय महाराष्ट्र दौऱ्याचा टप्पा चार इचलकरंजी शहरात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला युवासेना महाराष्ट्र सचिव किरणदादा साळी आणि युवासेना पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराजदादा क्षीरसागर उपस्थित होते. या दौऱ्यादरम्यान शहरातील विविध भागातल्या युवा कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून शिवसेनेची ताकद वाढवली. तसंच नव्या कार्यकर्त्यांना आणि युवतींना नियुक्तीपत्राचं वाटपही करण्यात आलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी शिवसेनेच्या नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. युवासेना महाराष्ट्र सचिव किरणदादा साळी यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. त्यांनी आपल्या भाषणात युवा सेनेची कार्यपद्धती, शिवसेनेची विचारसरणी आणि युवा शक्तीच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. त्यांनी सांगितलं, शिवसेनेचे विचार हे युवकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अशा दौऱ्यांचं आयोजन महत्त्वाचं आहे. किरण साळी यांनी पक्षबांधणीसाठी जिल्हाप्रमुख सलोनी शिंत्रे यांच्या नेतृत्वाखाली युवती सेनेकडून होत असलेल्या प्रयत्नांचं कौतुक केलं. तसंच भविष्यात देखील अशीच वाटचाल सुरू राहावी अशी अपेक्षा व्यक्त केली. तर जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी युवा सेना ही केवळ संघटना नसून एक विचारधारा आहे. तरुणांनी सामाजिक कार्यात सहभागी होऊन समाजसेवा आणि लोकहितासाठी काम केलं पाहिजे. त्याचप्रमाणे पक्षप्रवेश करणाऱ्या नव्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेच्या ध्येय धोरणांना पाठिंबा देत संघर्षासाठी नेहमी तयार राहावं असं आवाहन त्यांनी केलं. कार्यक्रमात शहरातील अनेक तरुण आणि युवतींनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेश करणाऱ्यांना युवा सेनेच्या वतीनं नियुक्तीपत्र देण्यात आली. यात अनेक युवा नेतृत्वांना विविध पदांवर नियुक्त करण्यात आलं. उपस्थितांनी जल्लोषात घोषणा देत पक्षप्रवेश करणाऱ्यांचं स्वागत केलं. यात दीपाली पाचोरे हातकणंगले तालुका प्रमुख, ममता जाधव शाहूवाडी तालुका प्रमुख, गीता बोरकर पन्हाळा तालुका प्रमुख, स्नेहल शिंदे शिरोळ तालुका प्रमुख, प्रणाली पाटील हातकणंगले विधानसभा प्रमुख, प्रीती कोपड कबनूर शहर प्रमुख, पद्मश्री शिरगावे जयसिंगपूर शहर प्रमुख, सुप्रिया वायंगडे इचलकरंजी उपशहर प्रमुख, स्नेहल लोखंडे उपशहर प्रमुख, सिद्धी पाटील कुंभोज शहर प्रमुख, कोमल घुणके विभाग प्रमुख, श्रावणी धुत्रे विभाग प्रमुख, वैष्णवी गदाळे यांची विभाग प्रमुख म्हणून नियुक्ती झाली.
तसंच सत्तावन्न युवतींचे प्रवेश घेण्यात आले. या कार्यक्रमाला शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशालीताई डोंगरे, शिवसेना शहर प्रमुख भाऊसाहेब आवळे, महादेवांना गौड, युवासेना जिल्हा प्रमुख निशिकांत पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे, ऋषिकेश गौड, ज्योत्स्ना भिसे यांच्यासह सर्व युवासेना युवती सेना उपस्थित होते.